संधालय आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी संधालयमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येच्या घटनेनं खळब उडाली आहे या प्रकरणावर भाजप आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात या लेकेला तीन एकरवरती तिच्या आईवडिलांनी डॉक्टर केलेला आहे आणि तिच्या आत नोटमध्ये म्हणजे हातावरती लिहिलेल्या जे कोणी पोलीस उपनिरीक्षक त्याच्यानंतर तो बनकर हे तर आरोपी झालेच पाहिजेत परंतु संपदाच्या तक्रारीची दखल न घेणारे उपजिल्हा रुग्णालयातील जे कोणी अधिकारी जबाबदार असतील ते सगळ्याच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत त्याची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे आणि हे जे, जे सगळे आरोपी आहेत हे सगळ्याच्या सगळे लटकले पाहिजेत असं माझं मत आहे शंभर टक्के खरं आहे त्याच्याबद्दल ज्या पोलिसांनी तक्रार घेतली नाही फास्ट ट्रॅकवरती तर हा खटला चाललाच पाहिजे परंतु एस आय टी ही स्थापन याच्यामध्ये झाली पाहिजे आणि जे, जे है। करन पेपर ला फरार आरोपी आहेत कारण आजच्या पेपरला त्या ठिकाणी आहे की तो बदने आणि बनकर तो घरमालकाचा मुलगा हे दोन्हीही फरार झालेले आहेत पोटाला चिमटा घेऊन आमचे लोक ऊस तोडून लेखी शिकवतात उच्च शिक्षित करतात आणि त्याचा जर असे काही लोक गैरफायदा घेत असतील तर ही एक जरब बसली पाहिजे इथून पुढं दुसरी डॉक्टर संपदा होता कामा नये याची संपूर्ण काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे असं माझं मत आहे हे तर सर्वात दुर्दैव आहे आम्ही बीडचे म्हणजे आम्ही कष्ट करून पोटाला प्रसंगी चिमटा घेऊन आम्ही ऊस तोडून आम्ही नको ते कष्ट करून त्या त्यांच्या वडिलाला संपदाच्या वडलाला फक्त तीन एकर जमीन आहे त्याच्यावरती काहीसुद्धा नाही आणि इतक्या वाईट परिस्थितीमध्ये आम्ही मुलंबाळं शिकवतो आणि शिकवल्याच्या नंतर जर बीडची म्हणून कोणी हिनावत असेल तर ते सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आमचे बीडचे लोक बुद्धिमानसुद्धा आहेत आणि सगळ्या क्षेत्रामध्ये पुढं जाणारे लोक जे कोणी असेल ते माझं म्हणणं आहे की कोण खासदार असतील त्यांचे कोण पी ए असतील प्रेशर टाकणारे दबाव टाकणारे हे तपासामध्ये आता पुढं येतील आणि जर त्यांनी तसा काही उद्योग केला असेल तर ते कोणी खासदार असो कोणी पी ए असो ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी शंभर टक्के झाले पाहिजेत कारण त्यांचाही तेवढाच रोल कारण त्या लेकरावरती अत्याचार होत होता आणि अत्याचार होत असताना तिने वारंवार तक्रारी केलेल्या एक वेळा तक्रार ठीक आहे दुर्लक्षित झाली पण वारंवार तक्रारी जर केल्या असतील तर तिथले संबंधित जे जे कोणी असतील ते क्लार्कपासून त्या त्या ह्याच्या सी एसपर्यंत जे जे कोणी लोक जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजे आणि डॉक्टर संपदाला न्याय त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे आणि आम्ही शंभर टक्के संपदाच्या बाजूने त्या ठिकाणी उभं राहू ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा